ज्या माणसाच्या विरुद्ध कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल नाही अशा व्यक्तीला पोलिसांनी चौकशीसाठी, समुपदेशनासाठी, इंटरॉगेशनसाठी पोलीस ठाण्यात किंवा अन्य कोणत्याही ठिकाणी बोलावणे हे गैरकायदेशीर आहे. असे करणे म्हणजे सुप्रीम कोर्टाने या संबंधाने यापूर्वी अर्नेश कुमार विरुद्ध बिहार सरकार या प्रकरणात सन 2014 मध्ये दिलेल्या एका आदेशाच्या मूलभूत तत्वाचे उल्लंघन आहे. अशाच एका प्रकरणात एका पोलीस अधिकाऱ्याला सुप्रीम कोर्टाने न्यायालयाचे आदेशाचा अवमान केल्याप्रकरणी 15 दिवसाची कैद सुनावली आहे. आंध्र प्रदेशमधील आकीविडू पोलीस ठाण्यात एका महिलेने तिच्या पतीचे आणि सासरच्या मंडळीविरुद्ध तक्रार केली होती. त्यात भारतीय दंडविधानाचे कलम 498 अ चे आरोप होते. मात्र पोलिसांनी कोणताही गुन्हा दाखल केलेला नव्हता. त्या व्यक्तीने उच्च न्यायालयात अर्ज करून पोलिसांनी क्रिमिनल प्रोसिजर कोडचे कलम 41 अ नुसार नोटीस दिल्याशिवाय त्यास अटक करण्यात येऊ नये म्हणून विनंती केली होती. उच्च न्यायालयाने पोलिसांना अर्नेश कुमार विरुद्ध बिहार सरकार प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या सूचनाचे काटेकोर पालन करावे अशा सूचना दिल्या होत्या. असे आदेश असतानाही पोलिसांनी त्या व्यक्तीला पोलीस ठाण्यात बोलावलेच. त्या व्यक्तीने पुन्हा उच्च न्यायालय गाठून याचिका दाखल करून उच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही त्याला बोलावण्यात येत असल्याची तक्रार करून न्यायालयाचा अवमान केला म्हणून पोलिसांवर कारवाई करण्याची विनंती केली. या प्रकरणी सत्र न्यायालयाने केलेल्या चौकशीत त्या व्यक्तीला समुपदेशनाच्या नावाखाली 2 दिवस पोलीस ठाण्यात बोलावले होते व बसवून ठेवले होते असे निष्पन्न झाले. उच्च न्यायालयाने दोषी पोलीस अधिकाऱ्याला न्यायालयाचे अवमान सिद्ध झाल्याचे म्हणत 3 महिने कैदेची शिक्षा ठोठावली. या निकालाचे विरुद्ध पोलीस अधिकाऱ्याने पुनर्विलोकन याचिका दाखल करीत पोलिसांनी गुन्हा दाखल केला नव्हता, त्यामुळे अर्नेश कुमार प्रकरणाच्या सूचना त्यांना लागू होत नाहीत असा मुद्दा मांडला. पोलिसांचा हा मुद्दा मान्य करत उच्च न्यायालयाने ती शिक्षा रद्द केली.
नंतर हे प्रकरण सुप्रीम कोर्टात आल्यानंतर सुप्रीम कोर्टाने गुन्हा दाखल नाही म्हणून अर्नेश कुमार प्रकरणातील सूचना लागू होत नाहीत असे म्हणणे म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे निर्णयाच्या मूलभूत तत्वाविरुद्ध आहे असे मत व्यक्त केले. गुन्हा दाखल नसला तरीही अर्नेश कुमार प्रकरणच नव्हे तर DK Basu प्रकरणातील आदेशही लागू होतात असे स्पष्ट करत उच्च न्यायालयाचे निर्णय रद्द केले आणि पोलीस अधिकाऱ्याला 15 दिवस कैदेची शिक्षा सुनावली. महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यात गुन्हा दाखल नसताना अर्जदार, साक्षीदार आणि ज्याच्या विरुद्ध तक्रार आहे त्या व्यक्तीला चौकशीच्या नावाखाली, तपासाचे नावाखाली, समुपदेशनाचे नावाखाली सर्रास बोलावले जाते. इतकेच नव्हे तर गुन्हा दाखल नसताना क्रिमिनल प्रोसिजर कोडचे कलम 160 आणि कलम 91 च्या नोटिसा दिल्या जातात. कायद्याच्या अज्ञानामुळे नागरिक पण पोलिसांच्या या अतिरेकाला सहन करतात. पोलिसांच्या या गैरवर्तणुकीविरुद्ध लढा देत नाहीत. ज्या पोलिसांना तुरुंगात जाऊन नोकरी गमवायची नसेल त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयावरून काहीतरी बोध घ्यावा आणि यापुढे गुन्हा दाखल नसताना चौकशीच्या नावाखाली किंवा समुपदेशनाचे नावाखाली कोणत्याही व्यक्तीला पोलीस ठाण्यात बोलावू नये. तसेच नागरिकांनी सुद्धा गुन्हा दाखल नसताना त्यांना पोलिसांनी बोलावले तर पोलिसांच्या या गैरवर्तणुकीबाबत उपलब्ध साधनाचा उपयोग करून कायदेशीर लढा द्यावा असे आम्हाला वाटते.